मला नवरी मिळे नवऱ्यालाचं तुमचे काही अनुभव ऐकायला आवडेल, कारण त्यामध्ये अ, I think तुम्ही अ, अ, ह्यांच्या ब- बहीण आहात ashoksaraf <chuckles> नंतर हां.
बहीण होते. हो हो हो. <chuckles> पण त्याचे माझे खूप सीन्स नव्हते, कारण नवरी मिळे नवऱ्याला माझे सीन्स जास्त होते ते दयाताईंबरोबर, म्हणजे ती आजी असायची तिच्याबरोबर आणि मेजरली होते ते अ, न- अ, संजय जोग बरोबर, जो माझ्या अपोजिट.
हं. पण तेव्हा तुमचं लग्नही झालं नव्हतं किंवा काहीच न काही हां, काहीच नव्हतं.
छे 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 ऍब्सोल्युटली काहीच नाही, संबंधच नाही काय.
त्यामुळे पुढे जाऊन जर त्याचा विचार केला, अरे मी तुझी बहीण केली.
<laughs> कारण नवरी नवरी मिळे नवऱ्याला नंतर धुमधडाका केलं, धुमधडाकाला आमची खरी ओळख झाली.
हां. ओ हां, हां, हां.
आणि तेव्हा कसं झालं, पहिला माझा शॉट होता अशोकच्या बरोबर आणि तो मित्र बनून येतो ना महेशचा, आणि मी त्याला नमस्कार करते आणि त्याचा तो मला म्हणतो, तुला इच्छित वर प्राप्त होवो, असं
हो, हो, हो. ओह! <laughs>
असं त्याचा माझा पहिला शॉट होता.
हं.
अशोकला पहिली मी भेटले तो म्हणजे डार्लिंग डार्लिंग मध्ये माझे वडील काम करायचे. मी तेव्हा आठवीत होते.
हो, हो.
डार्लिंग डार्लिंग बघायला मी गेले होते पप्पांबरोबर आणि तेव्हा मी पहिली अशोकला भेटले.
हं. हां. <laughs> आणि मग ती भेट कशी होती, म्हणजे कसं बोलायचात त्यांच्याशी?
<chuckles> काही नाही, मला पप्पांनी ओळ- नाही, तो तर ग्रेट ना ashoksaraf असं, म्हणजे मी I was in awe of him obviously.
हां, हां. हं.
आणि त्यांनी म्हटलं, ही तुझी मुलगी काय अगदी तुझ्यासारखी दिसते, असं प- एवढंच एवढं संभाषण झालेलं.
हां, हां, हां.
नंतर आमची मैत्री झाली ती धुमधडाकापासून सुरू झाली.
हं, हं, हं.
मग त्याच्यानंतर आम्ही केलं मामला पोरींचा नावाचा सिनेमा, त्याच्यात आणखीन दृढ झाली मैत्री.
हं.
म्हणजे I feel की he is a very very great human being. म्हणजे ashoksaraf एक उत्तम अभिनेते आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे.
हं, हं.
म्हणजे मी म्हणेन उद्या त्यांचे शत्रू सुद्धा म्हणतील की ashoksaraf हे ग्रेट अभिनेते आहेत.
हं.
पूर्ण आज महाराष्ट्र अशी कुठलीही महाराष्ट्रीयन व्यक्ती नाहीये की ज्यांना ashoksaraf माहिती नाहीये.
हो, हो.
हे त्यांचं म्हणजे मी म्हणते तीन पिढ्यांसाठीचा त्यांचा अभिनय.
इव्हन नॉन महाराष्ट्रीयनही तितकेच त्यांना चांगले ओळखतात.
तितकेच ओळखतातच, पण महाराष्ट्रातली अशी एकही व्यक्ती तुला सापडणार नाही, पर-, परदेशातली किंवा भारतातली कुठली, की ज्यांना ashoksaraf कोण आहेत माहित नाही, अशोक सराफांचे ते फॅन नाही आहेत.
हां. हो, हो, हो. एकही नाहीये. हो, हो. हो, हो. हं, हं, हं.
इतकं, अ, मोठं काम त्यांनी केलंय, त्यामुळे तो ग्रेट आहेच अभिनेता म्हणून, पण त्याही पुढे तो उत्कृष्ट माणूस आहे. म्हणजे आज आमची, अ, सदतीस वर्षांचा संसार, त्याच्या आधीचं एक वर्ष, अडतीस एक वर्षांचं, अ, आमचा सहवास आहे. या इतक्या वर्षामध्ये मी कधीच अशोकला ना, मी आता इव्हन बाहेर काही गॉसिप माहिती असेल, काही माहिती असेल, मी त्याला सांगितलं तर त्याला माहिती होतं मला. मग मी त्याला, तू का नाही मला सांगितलं? तो म्हणला, काय संबंध आहे, मी का दुसऱ्यांच्या गोष्टी येऊन, अ, घरी तुला सांगितलं पाहिजे, आपला, आपला, आपल्याला काय माहिती काय परिस्थितीत कोणी काय निर्णय घेतला. म्हणजे हे एवढं मोठं, अ, त्याच्याकडनं मी शिकले.
हं.
आणि त्यांनी कधीच ना, त्यांनी कधी कोणाचा दुस्वास नाही केला.
बरोबर. हं.
ही केवढी मोठी गोष्ट आहे आज, म्हणजे मी म्हणून त्याला श्रीमान योगी म्हणते मी. म्हणजे त्या-, तो ना, लोक आपण फिलॉसॉफी म्हणतो पण तो जगतो ती फिलॉसॉफी.
येस.
त्यांनी कधीच ना, म-, असं वागलं काय माझं त्याला असं झालं पाहिजे तसं, असं कधीच मी त्याच्या तोंडून ऐकलं नाहीये. हा त्याच्या स्वभावातला मला असं वाटतं खूप मोठी गोष्ट आहे ही.
हं, हं.
आणि त्यांनी कायम आणि कायम मला खूप सपोर्ट केलंय, एक पती म्हणून आणि एक मित्र म्हणून आणि, अं, काय म्हणूया कुटुंब प्रमुख म्हणून.
हं, हं.
ही मला जे काही करायचंय, आज मला वाटत नाही माझ्या कुठल्याही गोष्टीला अशोकने प्रश्न विचारला नाही. त्यांनी ऑलवेज मला ते दिलंय. He is being a giver for me always.
हं, हं.
So for me he is my everything, गुरु पण आणि, अ, सगळंच काही. तर, अम, सर्वप्रथम मी त्याची स-, मी स्वतः त्याची सर्वात मोठी फॅन आहे आणि नंतर त्याची बायको आहे. अ, त्याच्यामुळे त्या, त्याच्यापाशी असणारी जी तो कसं ना, सीन करताना किंवा सिनेमा करताना असं फार कमी स्टार्समध्ये आपण हे बघतो, ते हावी होतात स्वतःच्या रोल्सवरती.
हं.
दुसऱ्यांचे रोल्स एडिटिंगमध्ये कट केलेले पण आपण हिंदी बऱ्याच लोकांच्या बद्दल ऐकतो, इव्हन मराठीमध्ये ऐकतो.
हो. हो, हो, हो.
Ashok you will never do that, never ever.
हे मी खूप जणांकडनं त्यांच्याविषयी ऐकलंय.
In fact धूमधडाकामध्ये लक्ष्मीकांत बेर्डेच्या मध्ये तो जो सीन आहे, सगळा आवाज जे आहे त्याचं, हळूहळू दरवाजा उघडतो, तो ती गोष्ट सांगतो ना शरद तळवलकर आणि ते घाबरतात ती वाली, ते सगळे आवाज अशोकने काढले डबिंग.
हं. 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 हो, हो, हो. हं.
आणि मी त्याची साक्षीदार आहे, म्हणजे ऐकीव बातमी नाही, मी साक्षी.
हो? म्हणजे आता परत ऐ- ऐकताना आम्ही ते रिलेट करू.
<laughs> हा ते असा दरवाजा उघडतो किंवा त्याचं त्या वायपरचा आवाज येतो आणि मग अशा अशा चिमण्या उडतात, हे सगळे आवाज हे कुठला ऍक्टर कुठल्या ऍक्टरसाठी करेल?
हो, हो. हो, हो, हो. वाह!
इतका तो जनरस को ऍक्टर आहे आणि तो आपल्या बरोबर सगळ्यांना घेऊन जाणार आहे.
येस. मला ना काही किस्से ऐकायला आवडतील. म्हणजे आता तुम्ही इतकी मोठी-मोठी नावं घेताय आणि तुम्ही सांगताय मधनं-मधनं, पण तरी सुद्धा ना आम्हाला खरंच म्हणजे अ, तो काळच एक मांड गोल्डन एरा होता, ज्याच्याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
ॲब्सोल्युटली. एक लहानपणीचा किस्सा सांगेन मी, जेव्हा वि स खांडेकरांचा आहे मास्तर, ते परत ते किती ग्रेट होते हे नंतर जेव्हा मी त्यांची सगळी पुस्तकं वाचली, अश्रू वाचलं किंवा बाकीची त्यांची पुस्तकं वाचली, तेव्हा कळलं की किती ग्रेट होते खांडेकर.
ओह!
म्हणजे नाव उच्चारताना सुद्धा, किंवा मला गोनीदांचा सहवास मिळाला.
गो नी दांडेकर.
गोनीदांचे गोनी दांडेकरांनी एक दुर्ग भेट, म्हणजे सगळ्या दुर्गांमध्ये गोनीदांबरोबर जायचं आणि ते तुम्हाला माहिती सांगतील त्या दुर्गांची, असा अशा सगळ्या किल्ल्यां बरोबरचा.
हं. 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 हं.
पण माझं ना दुसऱ्या किल्ल्यानंतरच मी आजारी पडले आणि मला पुढे जाता आलं नाही, पण मला थोडासा तो त्यांचा सहवास मिळाला, कारण मी त्यांची प्रचंड चाहती. अगदी म्हणजे कुणाएकाची भ्रमणगाथा म्हणू नकोस की रानबुली म्हणू नकोस, पवनाकाठचा धोंडी, सगळी त्यांची पुस्तकं मी वाचली. तर मी खूप गोनीदांची खूप मोठी फॅन आहे, त्यांच्या शब्द सामर्थ्याची. सो मला तेच म्हणायचं होतं की एक ना मी लहान होते तेव्हा, जेव्हा मी अमृतवेल करत होते, तर तेव्हा आम्हाला ना पाचवीमध्ये इंग्लिश, मी मराठी मीडियमची आहे, त्यामुळे पाचवीमध्ये आम्हाला इंग्रजी इंट्रोड्यूस झालं.
हं, हं. हां.
तर ते असं ना, आणि तेव्हा खांडेकर मास्तर सरांचं चष्मा असा तो त्या काळात कॅट्रॅक्टचं ऑपरेशन केलं होतं, कसं जाड काचांचा चष्मा असा तसा ते असे बसले होते.
हां. हां, हां, हां. हं.
आणि त्या एक विमलताई म्हणून होत्या ज्या काम करायच्या आमच्या नाटकामध्ये, तर त्या मला डिक्टेशन देत होत्या अमृतवेलच्या वेळेला, आणि मी लिहित होते आणि त्यांनी काहीतरी स्पेलिंग दिलं असणार.
हं, हं. हं, हं.
तर मी लिहिलं, मला अजूनही क्लिअरली आठवते, मी कधी विसरणार नाही. त्यांनी मला सांगितलं माझ्या हाताच्या मुवमेंटवर ना, त्याला ते नीट दिसतही नव्हतं, तू ना आयवरचा डॉट दिला नाहीस आणि टीवरची स्लीपिंग लाईन काढली नाहीयेस.
हं.
आणि ते करेक्ट होतं त्यांनी मला सांगितलं.
ओह!
मी किती मोठे असतील ते, एवढे मोठे लेखक होते, पण मास्तर होते ते हाडाचे.
<laughs> वाह! <laughs> वाह!
<laughs> आणि कसं किस्से म्हणजे काय, आता बनवाबनवीच्या लग्न अशी गंमत झाली, आम्ही त्यांना नानावटी बंगल्यात शूट करत होतो.
हं.
हे बनवाबनवी करताना कळत होतं आपण काहीतरी छान करतोय, ते एवढं ग्रेट फेनॉमिनल आणि कल्ट सिनेमा असेल हे खरंच वाटलं नव्हतं.
हं. हं.
तर सचिन त्या ह्याच्या ड्रेसमध्ये होता. दोन शॉट्स होते की एकदा असं कबला बंगल्याबाहेर त्यांनी कॅमेरा लावला.
हं.
तर एकदा सचिन आणि ते चौघजण दोन रिक्षात येतात, उतरतात, जातात आणि नंतर मी आणि सुप्रिया येतो.
हं. हां, हां, हां.
तो शॉट तेव्हाच त्यांनी घेतला होता की आम्ही दोघी उतरतो आणि आत जायला लागतो, जे बनवा बनवी गाण्याच्या एंडला आम्ही येतो मग दोघी जणी.
हो, हो. आलं लक्षात. आठवलं म्हणजे डोळ्यासमोर आलं.
<laughs> तर त्याच्या आधी त्यांनी त्यांचा शॉट लावला होता.
<laughs>
तर ते असे उतरले आणि तो तेव्हा ते कुठले तरी रिक्षावाले आणले असतील ना, आणि मग सचिन त्याच्या आवाजात, ए काय रे ते इकडे घेतो, तो रिक्षावाला असा एकदम चमक,
हां. <laughs>
हा काय अशा आवाजात बोलतोय. त्या रिक्षावाल्याची ते एक्सप्रेशन इतकी अमेझिंग होती की I cannot tell you.
<laughs>
आणि आम्ही इतके हसायला लागलो, इतके हसायला लागलो आणि तो इतका सुंदर दिसायचा ना सचिन. एकदा अशोकला तेव्हा कोणीतरी विचारलं होतं तुमची आवडती अभिनेत्री कोण, तर त्यांनी सचिन पिळगावकर असं सांगितलं.
त्या पिक्चर नंतर.
<laughs> अरे बापरे, ते गाणं करतात बापरे, म्हणजे सुप्रिया पण अप्रतिम नाचते.
<laughs> त्या गाण्यामध्ये सुंदर
मला तर ते सचिन बरोबर तुम्ही काय मॅच करणार, is such a amazing dancer.
step पूर्ण. <chuckles>
ते कठीणच होतं. कुणीतरी येणार येणार ग, राजकमलच्या गच्चीवरती केलेलं गाणं, राजकमल स्टुडिओच्या गच्चीवरती.
हो, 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 हो. ते कुठे झालेलं? स्टुडिओच्या गच्चीवर. ओके, ओके.
हो हो, अरे बापरे.
हं, हं. आणि ते किती एका दिवसात एवढं गाणं शूट झालं की किती दिवसात?
नाही नाही नाही, दोन रात्रीचं होतं ना, दोन रात्र लागल्या होत्या त्याला, दोन रात्रीच झालं होतं.
हां, हां. ओके. आणि मला आट तुम्हाला विचारायचंय की जेव्हा सचिन सर त्या पेहरावात आले साडी आणि सगळं, तुमची सगळ्यांची रिएक्शन काय होती?
<chuckles> My God, he looked so beautiful. काय सुंदर. त्याचा माझा अजून एक सीन आठवतो, ते झाडांना पाणी घालत असतो आणि मी त्याला त्याला जाऊन म्हणते तुझी तब्येत कशी आहे, तर त्याला तर त्याचे ते हावभाव वगैरे पण त्यांनी इतके अप्रतिम पिकअप केले होते.
<chuckles> <chuckles>
आणि लक्ष्याचा तर मला वाटतं आयुष्यातला one of the best role is Banwa Banwi.
<chuckles> <laughs>
मला अजून तो एक सीन मधला शॉर्ट मधला आठवते की ते सगळेजण असे पत्ते खेळत असतात आणि सचिन येतो आणि तसे दोघं असे तिघ जण असे वाकून बघतात ना, अशोक तो आणि सुशांत.
हो, हो, हो. हं, हं.
तर हळूच लक्षाने त्याची पानं बघितलीत बघ, हे फक्त तोच करू शकतो आणि कोणी नाही.
हं. <laughs> आणि त्याच्यामध्ये तुम्ही अ, ह्यांच्यासोबत आहात ना सुशांत अ, सुशांत रे यांच्या ते सिद्धार्थ रे म्हणून पण त्यांना ओळखलं जातं ना?
<laughs> सुशांत रे. हो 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 हो.
हां.
सिद्धार्थ म्हणजे मला वाटतं हिंदी सिनेमा जेव्हा त्यांनी केलं, मला वाटतं वंश वंश जेव्हा त्यांनी केलं तेव्हा त्याच्यामध्ये तो सिद्धार्थ या नावाने आला.
ते सिद्धार्थ हां. सिद्धार्थ हां, हां. पण आज तेही आपल्यात नाहीयेत. पण तुम्हाला त्यांच्या आठवणी कारण ते खूप डा हां.
खूप लोक नाहीये तो आहे होता. त्याचबरोबर सुधीर जोशी आमचा अतिशय जवळचा मित्र माझा आणि अशोकचा.
हो, हो, हो.
म्हणजे Sudhir is more than a friend, he was a family. त्याचं कधी मर्डला वगैरे शूटिंग असतं तर तो माझ्या घरी राहायचा सुद्धा आणि तो मला नेहमी भोपळ्याचे घारगे करायला सांगायचा.
हं, हं, हं.
त्याला माझ्या हातचे घारगे अतिशय आवडायचे.
ओह!
म्हणजे मी त्याच्यावर सिरियलमध्ये प्रोडक्शन केलं, तर मी सिरियलमध्ये काम केलंय, फिल्ममध्ये काम केलंय, नाटकात काम केलंय.
हं.
श्रीमंत नावाचं माझं नाटक होतं. म्हणजे मी जेव्हा काय म्हणू गॅप घेतली माझ्या या अभिनय क्षेत्रात माझा मुलगा झाल्यानंतर, शेवटचा मी तीन मराठीत सिनेमा केला माझा छकुला, हिंदीमध्ये केला किंग अंकल आणि नाटक केलं श्रीमंत तेंडुलकरांचं.
हो. हं. माझं हां, ते हं, हं. हं.
या त्यानंतर चौदा वर्ष मी काम नाही केलं.
आणि नंतर एक तुम्ही ब्रेक घेतला. हां, हां.
आणि चौदा वर्षाच्या गॅप नंतर जेव्हा कामाला सुरुवात केली तेव्हा मी ठरवून हेतुपुरस्सर मी अ, नाटकाने घेतली, कारण नाटकाला एक प्रोसेस असतो. तुम्ही जेव्हा काम करत नसता, इतक्या वर्षांनी काम करता, तेव्हा काम करायची पद्धत, एक्सप्रेस व्हायची पद्धत बदललेली असते.
हं. तो बदललेला असतो.
तर ते कसं आहे हे समजायला नाटकाला एक महिन्याची रिहर्सल्सची एक प्रोसेस असते, जी सिनेमाला किंवा टेलिव्हिजनला नसते.
हं. हं, हं. त्याला नसते. हं, हं.
त्यामुळे मी ठरवून नाटक करायचं ठरवलं आणि प्रतिमा नी मला विचारलं, प्रतिभा कुलकर्णींनी, अतिशय छान दिग्दर्शिका आहे ती, ती माझी बऱ्याच वर्षानंतरची पहिली दिग्दर्शिका.
हं, हं. हं.
महेश मांजरेकरनी प्रोड्यूस केलं होतं आणि सुधीर भटनी, सुयोगनी ते त्याचं नियोजन केलं होतं पूर्ण त्या नाटकाचं.
हं, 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 हं.
खूप छान नाटक होतं ते, फारच छान नाटक होतं.
हं, हं. मला इथे आणखीनही वा- माझ्या वाचनात आलं की अ, माझा छकुला तुम्ही जेव्हा केलात तेव्हा अ, अ, म्हणजे प्रेग्नन्सी अ, तुम्ही कॅरी करत होतात की त्याच्यानंतर?
नाही, नाही. नाही, अनिकेत झाल्यानंतर केला मी तो.
त्याच्यानंतर तो सिनेमा केलेला आहे तुम्ही.
हो.
त्यामुळे अ, मला एक तर विचारायचं आहे की चौदा वर्षाचा ब्रेक एका अभिनेत्रीसाठी जर आपण म्हटलं ना, की एक तर वयाने आपण वाढतो, आपले बरेच अ, हार्मोनल चेंजेस, बॉडी चेंजेस बरेच होत असतात आणि आपल्यावर एक मोठी जबाबदारी असते, म्हणजे प्रत्येक सर्वसामान्य स्त्रीच्या ह्याने मी म्हणते, आणि मग ती कट्टू येते की आपलं मूल घरी असतं आणि मग आपण त्याला सोडून येत असतो आणि तो ब्रेक तुम्ही त्याच्यासाठी घेतलात.
पण तो ठरवून घेतलेला ब्रेक होता. म्हणजे मला अ, माझ्या मुलाच्या सगळ्या जडणघडणीतला साक्षीदार व्हायचं होतं.
हं.
I had working mother. तर तेव्हाच मला वाटलं होतं उद्या माझं लग्न झालं आणि मला मूल झालं ना, तर I will take a break for him.
हं.
हे असं मी ठरवून त्याच्यासाठी, संसारासाठी माझा ब्रेक घेतला होता. कारण तेव्हा अशोक सतत कोल्हापुरात असायचे, खूप पाठोपाठ सिनेमे असायचे, मुंबई इंडियाच्या बाहेर पण तेव्हा हिंदी सिनेमे पण बऱ्यापैकी करत होते.
हं, शूटिंग आणि हं, हं.
तर दोन्ही पेरेंट्स त्याच्या आयुष्यातनं मिसिंग आहेत हे मला नको होतं.
हं.